शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांसाठी पुढील दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण की हवामान विभागाच्या अंदाजानुसार तसेच पंजाबराव डख साहेब यांच्या अंदाजानुसार राज्यात तेरा ते अठरा मे दरम्यान अवकाळी पावसाचे सावट हे राहणार आहे. त्यामुळे हे बाब सावट सर्वदूर असणार आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकं म्हणजे कोणकोणते कांदा असेल, हळद असेल, तसेच भुईमुग काढणेसुद्धा चालू आहे. त्यामुळे आपल्या पिकाची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. तसेच जनावरांची काळजी घ्या. हा पाऊस सर्वदूर असणार आहे आणि अवकाळी भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकाची व आपल्या जनावरांची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. दिनांक तेरा ते अठरा मे दोन हजार पंचवीस या पाच सहा दिवसामध्ये अवकाळी पाऊस राहणार आहे, मान्सून पूर्व पाऊस राहणार आहे व तसेच राज्यामध्ये लवकरच वरुण राजाचे आगमन होऊन मान्सूनचा पाऊस लवकरच आपल्या राज्यात दाखल होणार आहे. त्यामुळे आपल्या शेतीची कामेसुद्धा आटपणं फार महत्त्वाचे आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.